कारंजा उपजिल्हा रुग्णालयात कोरोना काळात चांगली सेवा बजावणाऱ्या काही 5 अधिपरिचारिका तसेच 4 डॉक्टरांच्या बाहेर ठिकाणी केलेल्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द करण्याची मागणी समाजसेवक रमेश देशमुख यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना पाठविलेल्या निवेदनातून केली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक यांना दिलेल्या निवेदनात रमेश देशमुख यांनी नमूद केले की कारंजा उपजिल्हा रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता असताना 4 डॉक्टर्स व 5 अधिपरिचारिकांना तालुक्यातील इतर ठिकाणी प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात आल्याने येणाऱ्या रुग्णांची विनाकारण हाल होत आहे. त्यामुळे या प्रतिनियुक्त्या रद्द करून उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा निरंतर सुरू करण्याचे आदेश आपल्या स्तरावरून देण्यात यावे. कामरगाव येथे वैद्यकीय अधीक्षकांचे पद रिक्त असल्यामुळे सदर पदभरती करताना सेवा ज्येष्ठता यादीनुसार सेवाज्येष्ठ डॉक्टर जाधव येत असल्यामुळे त्यांची नियुक्ती कामरगाव येथे वैद्यकीय अधीक्षक या पदावर करण्यात यावी. सर्व डॉक्टर्स व अधिपरिचारिका ॲप्रन व नेमप्लेट लावून सेवा देण्याचा नियम असताना सुद्धा असे होताना दिसत नाही. त्यामुळे रुग्णांची तारांबळ उडते व डॉक्टर आणि पेशंट यामधले अंतर समजत नाही. ग्रामीण भागातील लोकांना याचा त्रास सहन करावा लागतो. याकरिता सर्व डॉक्टर्स व अधिपरिचारिकांना ॲप्रन व नेमप्लेट लावून सेवा देण्याचे आपल्या स्तरावरून आदेशित करावे. OPDची वेळ ही नियमानुसार सकाळी 8 ते दुपारी 1 व सायंकाळी 4 ते 6 पर्यंत सुरळीत करण्यात यावी. सद्यस्थितीत असलेले 24 तास डॉक्टर ड्युटी ही बंद करून आपल्या स्तरावर 8 तास करण्यात यावी, जेणेकरून गरीब जनतेचे हाल होणार नाही व त्यांचा उपचार चांगल्या तऱ्हेने होईल. सलग कारंजाजवळ समृद्धी महामार्ग असल्यामुळे बरेच मोठे अपघात होत असतात. अशा परिस्थितीमध्ये 24 तास करणारे एकच डॉक्टर ड्युटीवर हजर असतात. त्यावेळी डॉक्टरांची तारांबळ उडते व त्या अपघातग्रस्त रुग्णांना कोणताही उपचार भेटत नाही आणि शासकीय नियमानुसार त्यांना गोल्डन अवरमध्ये मदत भेटणे, उपचार भेटणे आवश्यक आहे, पण असं होताना दिसत नाही. या परिस्थितीमध्ये कारंजा उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांची ड्युटी ही 8 तास करणे अत्यंत आवश्यक आहे व तसेच त्यांच्या मुख्यालयात राहणे पण आवश्यक आहे, पण असे होताना दिसत नाही. आपल्या मर्जीप्रमाणे 24 तास ड्युटी करून डॉक्टर्स हे बाकी दिवस गैरहजर असतात, म्हणजेच महिन्यातून फक्त त्यांना 5च दिवस ड्युटीवर यावे लागते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या स्तरावरून हा आदेश रद्द करून आपण नवीन आदेश काढावा ही विनंती. तसेच सद्यस्थितीत कारंजा उपजिल्हा रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर हे चालू होणे ही अत्यंत आवश्यक आहे. काम पूर्ण होऊन 1 महिना झाला असून सुद्धा त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे आपण त्वरित डायलिसिस सेंटर चालू करणे आवश्यक आहे. तसेच अधिपरिचारिका सहायतेसाठी अधिपरिचारिका ठेवण्यात याव्यात, ही कोणत्या प्रमाणे योग्य आहे? मूलभूत आरोग्य सुविधा हे शासनाचे प्राथमिक कार्य आहे. अशा प्राथमिक कार्याला आपले प्राधान्य देणे आवश्यक असताना सुद्धा कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील परिस्थिती अत्यंत वेगळ्या स्वरूपाची झालेली आहे. त्यामुळे आपण आपल्या स्तरावरून चौकशी करून आपले आदेश प्रमाणित करावे.
कारंजा उपजिल्हा रुग्णालयात गोरगरीब जनतेसाठी ज्या सुविधा असतानासुद्धा सुविधा दिल्या जात नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष होते, अशासाठी मी आज निवेदन दिलेलं आहे. तरी माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांना विनंती करतो की आपण आपल्या स्तरावरून येथील सर्व बाबीचं लक्ष देऊन सर्व डॉक्टर्स, कर्मचारी यांना आपल्या सेवेप्रमाणेच त्यांची ड्युटी सेवा देण्यात यावी आणि सगळं बाबीची हे करून सखोल चौकशी करून त्यानुसारच आपण येथील सगळ्या प्रतिनियुक्त्या कराव्या आणि असलेल्या ज्या प्रतिनियुक्त्या आहेत त्या तात्काळ रद्द करून कारंजा येथेच त्यांची सेवा निरंतर चालू करण्यात यावी. यासाठी मी रमेश अप्पाराव वानखडे हा एक सुजाण नागरिक कारंजातर्फे आपल्याला निवेदन देत आहे.
AS news महाराष्ट्रासाठी कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.